तर दरवर्षी गणरायाच्या आगमनाची चाहूल लागली की नवसाला पावणाऱ्या लालबागच्या राजाला पाहण्याची आतुरता प्रत्येकाच्या मनात असते. लाडक्या लालबागच्या सुंदर साजिऱ्या मुद्रेची पहिली झलक भाविकांना पाहता आली आहे. याच मुखदर्शनाची वाट भक्त वर्षभर पाहत असतात. ज्याचं मुखदर्शन घेऊन मन प्रसन्न होतं, अशा लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी देशभरातील भाविक लालबागला येत असतात. तर लालबागच्या राजाची मुखदर्शनाची ही झलक आपण पाहतोय. तर लालबागच्या राजाचं संध्याकाळी आज 7 वाजता मुखदर्शन झालं. यावेळेस अनेक भक्तांनी या ठिकाणी गर्दी सुद्धा केली होती. ही दृश्य आपण पाहतोय, भक्तांची प्रचंड गर्दी झाली होती. लालबाग राजाचं प्रथम दर्शन घेण्यासाठी ही प्रचंड गर्दी झाली होती. मुखदर्शन घेण्यासाठी ही प्रचंड गर्दी भक्तांची झाली होती. तसंच राज्यभरातील देशभरातील अनेक गणेश भक्तांनी लालबागच्या राजाचं हे पहिलं मुखदर्शन आणि याचा आनंद घेतलाय.